आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तानाजी सातपुते मिरज विधानसभा मतदारसंघातून इच्छुक असून सातपुते यांनी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली आहे. मिरजमधून दोन हजार चौदा साली विधानसभा निवडणूक लढवली होती. मी शेतकरी कुटुंबातील असून गेली तीस वर्ष झालं मी मिरजेत सामाजिक काम करतोय. मी शिवसेना पक्षाबरोबर मी एकनिष्ठ आहे. मी मिरज विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी सक्षम आहे आणि माझी दखल घेऊन उद्धव साहेबांनी मला उमेदवारी द्यावी अशी मागणी तानाजी सातपुते यांनी केलेली आहे. आज सातपुते मिरजेत पत्रकार परिषदेदरम्यान बोलत होते. माझ्यावर अन्याय झाला, पक्षाने माझी दखल घेतली नाही तर नवीन प्लॅन करून कुणाचा तर सपोर्ट घेऊन मी बंडखोरी करून निवडणूक लढवणार असा इशाराही तानाजी सातपुते यांनी दिलाय.
महाराष्ट्र मिरज विधानसभा दोनशे एक्क्याऐंशी मध्ये मी तानाजी आनंदराव सातपुते मी दोन हजार चौदाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या कडून फक्त चौदा दिवसामध्ये मी इलेक्शन लढलो होतो. त्यावेळेस मला मिरजेच्या जनतेनं व ग्रामीणच्या जनतेनं मला मोठे पाठबळ दिलतं आणि सर्व माता बहिणी बंधू सर्व समाजाच्या शेतकरी असो, व्यापारी असो, दलित असो, वंचित असो किंवा सर्व कष्टकरी असो आणि युवकांनी असो, युवती असो किंवा माता बहिणी असो, त्यांनी इथला मला भूमिपुत्र म्हणून मला मोठ्या प्रमाणात त्यांनी सहकार्य केलं होतं आणि त्यांचं प्रेम असंच माझ्यावर आहे. त्यामध्ये सर्वप्रथम मी एक शेतकरी कुटुंबातला असून मी एक छोटासा व्यापारी आहे, दूध व्यवसाय करतोय आणि त्या दुधाच्या माध्यमातून मी घराघरापर्यंत आतापर्यंत पोचलेलो आहे आणि इथून गेले तीस वर्ष झालं मी मिरजेतल्या घराघरापर्यंत दुधाच्या माध्यमातून पोचलोय. इथले मिरजेचे आराध्य दैवत जे खाजा मिरासाहेब, शामना मिरासाहेब आहेत, त्यांचा आम्हाला मानाचा गलीप आहे आमच्या सातपुते घराण्याला, चर्मकार समाजाला. तर त्या माध्यमातून मुस्लिम समाज मिरजमध्ये मोठा आहे, त्यांचे ऐंशी हजार मतं आहेत, त्यांचं सहकार्य मला मोठ्या प्रमाणात लाभतंय, त्यांचा विश्वास आहे माझ्यावर स्थानिक असल्यामुळं. तसंच मिरजेतले शेतकरी जे काय पंचकृषीतले आहेत, मिरज ग्रुप सोसायटीच्या माध्यमातून मी तिथे डायरेक्टर पंधरा वर्ष झाला आहे. तर मिरज ग्रुपच्या सोसायटीच्या तीन हजार चारशे शेतकरी सभासद आहेत, त्याच्या माध्यमातून मला शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात सहकार्य करायला तयार आहे. तसंच मी स्वतः एक मिरज तालुका टॅक्वांडो कराटे असोसिएशन स्थापन केलेलं आहे. मी स्वतः नॅशनल ब्लॅक दान फर्स्ट आहे. माझे कित्येक अकॅडमी आहेत, खेळाडू आहेत, मी कित्येक खेळाडू तयार केलेले आहेत. ते खेळाडू मला मोठ्या प्रमाणात पाठबळ द्यायला तयार आहेत. इथे युवक आहेत किंवा इथले उद्योजक आहेत, इथले छोटे व्यापारी जे मिरज शहरातले आहेत ते व्यापारी ग्रामीण शे-, ग्रामीणमधले लोक असून देत, ते मला सहकार्य करायला तयार आहेत. म्हणून मी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांना शिवसेनेची तिकीट मागणीसाठी मी मिरजमधनं मागणी करतोय, तर त्यांनी माझी दखल घ्यावी. कारण मी एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि जर इथं एवढा मोठ्या बलाढ्याला जर टक्कर द्यायची असेल तर माझ्यासारखा कार्यकर्त्याला जर दिलं तर मिरजेतली जनता अक्षरशः स्वतःहून सहकार्य करेल ही मला अपेक्षा आहे. आणि इथल्या पुढच्या काळात मी मिरजेसाठी काम करायला मोठ्या प्रमाणात तयार आहे, कारण इथले प्रश्न भरपूर आहेत. इथले जे काही वान्यस हॉस्पिटल आहे ते बंद पडलेलं आहे, मिरजेतली शासकीय डेअरी आहे ती बंद पडलेली आहे, तसंच मिरज रेल्वे स्टेशन जंक्शन आहे त्याचा विषय आहे, मिरजेतली एम I D C आहे ती बंद पडण्याच्या मार्गावर आहे त्यांचा विषय आहे. जी सिद्धेवाडीला एम I D C होती, मंजूर होती, ती मंजूर केलेली एम I D C त्यांनी अक्षरशः बंद केलेली आहे. तर इथं रोजगार का मिळणार? तर इथं युवकांना रोजगार मिळण्यासाठी, इथल्या जनतेसाठी, इथल्या शेतकऱ्यांसाठी मी काम करायला एक सामान्य करतला आणि शेतकरी कुटुंबातला असल्यामुळं मला काम करायची स्वतःला मनपूर्वक इच्छा आहे. कारण इच्छा असेल तरच आपण काम करू शकतोय. त्यासाठी इथले सर्वजण माता, बहिणी, बंधू, युवक, युवती आणि सर्व घटकांना मी विनंती करतो, तुम्ही मला सर्वांनी मिळून पाठिंबा द्यावा, कसा असेल तसा. कारण माझ्यावर अन्याय झाला तर मी गप बसणार नाही आहे, मी फाईट करणारच, कारण मी स्पोर्ट्समॅन आहे, मला फाईट करायची शक्ती आहे, ताकद आहे, मी त्या पद्धतीने मी फाईट करणारच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. मी आता तुम्हाला बोललोच, मी स्पोर्ट्समॅन आहे, मी त्या टायमिंगला नवीन डिझाईन करेल, प्लॅनिंग करेल आणि मी सपोर्ट्स घेऊन मी पण फाईट करेल. त्यावेळेस बघू ना, ज्यावेळेस आत्ताची परिस्थिती पुढं काय असणार हे मला पण माहीत नाही, तुम्हाला पण माहीत नाही. त्यावेळेस परिस्थिती असेल तसा मी डिसिजन घेईल.
विचार केला नाही तर पाटील सारखं तुम्ही काय विचार करणार आहात?
लय पडलं तर साहेब, पक्षानं जर दखल नाही घेतली तर आम्ही करू.
सहा बंडखोरी करू.